Shri Jairam Pandharinath Bhagat यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चिंचवली येथे केले आहे. त्यांना 75व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाड औद्योगिक वसाहतीमधील केमिकलयुक्त कंपन्या वारंवार नदीपात्रात रसायन मिश्रित सांडपाणी औद्योगिक वसाहतीमधील नाल्यांमधून सोडत असल्याने सावित्री नदीचे पाणी मोठ्या प्रमाणावर प्रदूषित होते. याबाबत रसायनयुक्त केमिकल कंपन्या आम्ही त्यातले नाहीत असा आव आणत होते. महाड औद्योगिक वसाहतीमधील अनेक कंपन्या पर्जन्यवृष्टीच्या काळात मोठ्या प्रमाणावर सांडपाणी सोडत असल्याच्या नागरिकांच्या वारंवार तक्रारी प्राप्त होत होत्या. मात्र औद्योगिक कार्यालयाकडून मात्र याबाबत कोणतीही कारवाई केली जात नव्हती. महाड औद्योगिक वसाहतीमधील आपण कोई गावाच्या हद्दीमध्ये डी झोन प्लॉट नंबर 14 या ठिकाणी असणाऱ्या सविता केमिकल्स कंपनीचे केमिकलयुक्त सांडपाणी नाल्यामध्ये सोडल्याने जवळील नाला मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झाल्याने महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी MK Munde यांना पाहण्यास मिळाले असता कंपनीमध्ये अचानकपणे केलेल्या कारवाईमध्ये सदरच्या कंपनीमधूनच रसायनयुक्त सांडपाणी नाल्यात सोडण्याचे रंगेहात पकडले. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.